श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 5 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. भोग व दुःख यात वेळ न घालवता भगवंताकडे लक्ष दिले पाहिजे. श्रीराम. प्रारब्धाने येणारी सुखदुःखे भोगून संपवण्यासाठी देहाचा जन्म आहे, परंतु प्रारब्धाबरोबरच देहाला वर्णाश्रम धर्माप्रमाणे प्राप्त होणारी कर्तव्येही पार पाडावी लागतात. प्रारब्ध भोगणे आणि प्रापंचिक कर्म कर्तव्य भावनेने करणे अशी दुहेरी भूमिका देहाला वठवायची असते. प्रारब्ध आणि कर्तव्य यांची ओळख पटणं कठीण जातं. गीतेत याचा निर्वाळा केला आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन असं गीता सांगते. तुझं कर्तव्य तू कर, त्याचं फळ देवाच्या वर सोपव, ते प्रारब्धावर सोडून दे. असाध्य व्याधीने कुणी कुटुंबीय ग्रस्त असेल तर व्याधी हरणाचे प्रयत्न तुझ्या हातात आहे. यशापयश तुझ्या हाती नाही. प्रारब्ध आणि कर्तव्य या दोन गोष्टींबरोबरच देह हा मोक्ष साधनही आहे आणि खरं तर मोक्षप्राप्तीनेच जीवनाचं सार्थक होतं. समर्थ म्हणतात, देह हे मोठं घबाड आहे. 84 लक्ष योनीतून हिंडताना नरदेहासारखं दुर्मिळ साधन लाभतं. त्याचा उपयोग आत्मसाक्षात्कारासाठी करून ब्रह्मरूप अक्षय भोगावे. आत्मज्ञानाने मुक्ती मिळते. आत्मज्ञानाचा अभ्यास करावा. अभ्यासील या आत्मज्ञान सर्व कर्मांचे होय खंडन असा विश्वास देऊन समर्थ स्पष्ट करतात की माझा अनुभव हा असा आहे, प्रत्येकाने तो घेऊन धन्य व्हावे. संतांच्या या उपदेशाकडे दुर्लक्ष करून बहुतेक लोक देहाचा उपयोग प्रारब्ध भोगत प्रापंचिक गोष्ट करीत जीवन घालवतात. त्यांना आत्मज्ञान प्राप्तीसाठी वेळच मिळत नाही. प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी साधणे सहज शक्य आहे असं संतांनी सिद्ध केलं आहे.
देहाने प्रपंच करावा, प्रारब्ध भोगावे आणि मनाने namsmaran करावे. प्रपंच करावा नेटका, कारण नेटका प्रपंच करताना देहाला जी शिस्त लागते तिचा उपयोग परमार्थात होतो. पडिले वळण इंद्रिया सकळ याचा उपयोग उभयपक्षी सारखाच आहे. माऊली म्हणते, जयाचे ऐहिक धड नाही तयाचे पदार्थ पुसशी काई. जो प्रपंचात यशस्वी होतो त्याला परमार्थ साधणे अशक्य नाही. समर्थ सांगतात, संसार आधीच नासका, विवेके करावा नेटका, नेटका करिता फिका होत जातो. प्रपंच नेटका करताना तो फिका होतो, कारण त्याचा परमार्थ कमालीचा उजळलेला असतो. देहाने प्रपंच आणि मनाने हरिचिंतन हे सूत्र ध्यानी धरावे. भागवतात द्वादश स्कंधात तिसऱ्या अध्यायात एक श्लोक आहे, तो कलियुगात योग्य आहे. कृते यद ध्यायतो विष्णुं त्रेतायाम यजतो मखैः द्वापारे परिचर्यायाम कलौ तत् हरिकीर्तनात. सत्ययुगात ध्यानाने, त्रेतात यज्ञाने, द्वापारात पूजनाने जे फळ मिळते ते कलियुगात केवळ भगवन नामानेच मिळते. किती साधा, सुलभ आणि निरुपाधिक उपाय. संतांनी याचं आचरण केलं. सावता म्हणतो, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. जनाबाई त्याच्या सुरात सूर मिसळते. दळिता कांडिता तुझ गायीन अनंता. सेना न्हावी साथ देतो. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. चोखा महार नम्रतेने विनवतो, जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचा महार. नामदेव महाराज प्रतिज्ञा करतात, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. तर जनी जाय पाणी आसी, मागे धावी ऋषिकेशी. कोणत्या संताने संसार सोडला? कुठल्याही परिस्थितीत namsmaran करून आत्मज्ञान प्राप्ती शक्य आहे. परमहंसांना कर्करोगाने ग्रासलं तर म्हणायचे, मला म्हणजे आत्म्याला कर्करोग झाला नाही, तो देहाचा भोग आहे. तो देह तो भोग भोगेल. आपणही भोग व दुःख यात वेळ न घालवता भगवंताकडे लक्ष दिले पाहिजे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.